हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे, बरे आहेत ना? झालं का जेवण वगैरे सर्वांचं? आमचं तर झालं, मी जेवले आत्ताच. आदित्य जेवल्या, त्याचे पप्पा पण जेवले. आरोहीचं झालं नाही जेवण, जेवती आरोही. काय खाते आरोही?
डाळ भात आणि कोबीची भाजी, चपाती.
कसं ड्रॉइंग केलंय बघा आरोहीने, कसं कलर लावून ठेवलाय कपड्याला ड्रॉइंग करता करता. लय ड्रॉइंग तुला दाखव इकडं. हे बघा, आरोहीने ड्रॉइंग केली. नक्कीच सांगा कशी आले. हे बघा, आरोहीने कलर केलं. हे बघा, पिकॉक काढला. हे दोन झाले आणि हे तिसरं बघा, आरोहीने ड्रॉइंग काढली. तुमचं झालं का मग जेवण? कसे आहे सगळे? आज काय मी शॉर्ट व्हिडिओ काय काढले नाही, रील्स बनवले नाही. आज थोडं टेन्शनच होतं डोक्याला, जेवायला पण काय मन नव्हतं. बळबळ जेवले, कारण आज आहे ना, म्हणजे आपण जसं ठरवतो तसं होत नाही, तर मग डोक्याला थोडं टेन्शन वाटतं ना. माझ्या मुलाचं ॲडमिशन केलं 11वीसाठी. आम्हाला वाटलं होतं गव्हर्मेंट कॉलेजमध्ये नंबर लागेल त्याचा. त्याला मार्क्स पण चांगल्यापैकीच होते, काय असे पण नाही कमी मार्क होते, पण नाही लागला त्याचा गव्हर्मेंटमध्ये नंबर, प्रायव्हेटमध्ये नंबर लागला. न इलाजाने आम्हाला तिथं करावंच लागलं. गव्हर्मेंटची वाट बघत बसली दुसरं लागल म्हणून, तर तोपर्यंत इथला पण नाहीच लागलं तर इथला पण चान्स जाईल म्हणून आम्ही न इलाजाने आज ॲडमिशन केलं. आणि प्रायव्हेटला म्हटलं की आम्हाला फी द्यावं लागली. वाटलं होतं की नाही द्यावं लागणार फी, मार्क्स बऱ्यापैकी होती त्याची, पण काय नाही इलाज आहे शेवटी त्याची फी भरली. आज आम्ही ॲडमिशन केलं. पण त्याच टेन्शनमध्ये की मुलाला मार्क्स चांगले असून पण आम्हाला गव्हर्मेंट कॉलेज लागले नाही, त्याच्यामुळे टेन्शन आलं जरा थोडंसं, मन नाराज आहे. जाऊ द्या, ठीक आहे, असं काय तसं काय, पुढच्या वेळेस लागला, आत्ता नाही लागलं तर आणखीन थोडा चांगला अभ्यास करू. आणि चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ काय आज बरोबर आहे ना, काय समजा नाही व्हिडिओला काय झालं, अंधक अंधकच यायला लागले, अंधकच येतोय व्हिडिओ किती पण केलं तरी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.